जय आदिवासी मित्रांनो, सुरगाणा अपडेट न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुरगाणा तालुक्यातील उंबरपाडा टोलनाका येथे दिनांक एकवीस ऑगस्टपासून बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आदिवासी बांधव आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे, कारण की आमच्या हक्क आहेत ते आम्हाला शासन का देत नाही, असा संतप्त सवाल आदिवासी बांधवांकडून केला जात आहे. कारण की आमचे हक्क आम्हाला देण्यासाठी शासनाला का आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे, ही संतप्त आदिवासी बांधवांची प्रतिक्रिया आहे. कारण की आज तिसरा दिवस उजडूनही आमचे हक्क आम्हाला मिळत नसतात, त्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नव्हता. यामुळे आम्हाला आमचे हक्क जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही वणी बोरगाव सापुतारा महामार्गावरून चक्काजाम आंदोलन मागे घेणार नाही. यासाठी माजी आमदार जे पी गावित यांनी तेवीस ऑगस्टपासून नाशिक येथील आदिवासी विकास भवन येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यामुळे आदिवासी बांधव मोठ्या संख्येने पेटून उठला आहे. जोपर्यंत आम्हाला आमचे हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका आदि.